नमस्कार.
चिक्याला आणले आज. कोणावर नियोजन लावलंय चिक्याचं आज?
आयला काय पोरांनी लावले, मलाच नाही नाव माहिती त्या बैलाचं आज.
नेहमीप्रमाणे पाहायला येणारा बैल आपला मैदानात, कुठलंही मैदान असू द्या.
मैदानात आधीच येतो आपल्या लवकर आपला.
किती वाजता निघाला सकाळी?
निघालो 4 वाजता.
किती वेळ गटात पळणार आहे चिक्या काय?
सहाव्या.
आणि तास क्रमांक?
7.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
काय काय नाव आपलं?
नमस्कार. आमचं नाव गणेश चव्हाण.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज आलो हरण्याला घेऊन.
कोणत्या गावचा हो?
आम्ही माळेगाव खुर्द, बारामती तालुका.
लांबून आलाय.
हां.
कधी निघाला होता?
सकाळी पहाटे पहाटे निघालो होतो 4 वाजता.
आज कसं काय नियोजन आहे, कोणासोबत आहे?
आज पिस्टन संघ केलंय नियोजन.
पिस्तूल.
हां.
कोणत्या गावचा हो?
महिमनगड.
मेहमानगडचा.
हां.
आणि गट क्रमांक?
गट क्रमांक आमचा 22 आहे.
आणि तास क्रमांक?
9.
मैदान बघून आला, कसं आहे मैदान आजचं?
मैदानाचं चांगले, फाटी चांगली, सगळे व्यवस्थित आहे.
शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
सूर्याला, शामगावच्या.
शामगावचा. किती जाते हो?
चार जाती.
चौसा झालाय.
चौथा झाला.
दुई खांदी?
दुई खांदी बाहेर.
पब्लिकनं?
हा, पब्लिक.
गुलाल झाले ते का?
झाली ती.
झाली ती. कोणत्या मैदान झालंय?
आदतला गेलेला फक्त.
आदतला.
हा, परत काय नाही, ते बाहेरच नाही काढलं, जरा आजारी.
होय. आता चांगला पोचते. आज कसं काय, कोणासोबत नियोजन केले?
हो. आज नियोजन ते पोरांनी केले ते काय त्याला.
त्यांनी केले का?
हा.
किती
किती वेळ गटात पळणार आहे काय?
तसं काय सांगितलं नाही अजून, किती गटात काय पोरांनी काय सांगितलं नाही.
भागातलंच मैदान आजचं.
हो, बागा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा.
गाव आपलं झरेच ना?
जरे हा.
जायचं बाजी.
बाजी.
हा.
कोणावर नियोजन आहे बाजीचा आज?
बाजी लार आहे.
आष्टेकरांचा.
नाही, गोटे पेलवर. ते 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 ते
हा, तेच की. किती वेळ गटात पळणार आहे काय?
नव्यात.
आणि तास क्रमांक?
पाचला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
नमस्कार. नाव काय हो आपलं?
प्रमोद नलवडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
रोनाल्डो घेऊन आला.
कुणाला घेऊन आलाय?
रोनाल्डो.
कोणत्या गावचा हो?
आसू.
आसू. कुठं आले?
आसू, फलटण तालुक्यात.
फलटण ना? लांबून आलाय.
हा, लांब
कधी निघाला होता?
निघालेलो, 5ला निघालो.
आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगले.
चांगलं आहे. किती वेळ गटात पळणार आहे काय?
32 मध्ये पळणार.
32मध्ये.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सौरभ पटोळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
कोणत्या गावचं?
गुणावरे.
गुन्हा. चांगला पोहतोय आणि चालवला आता. कोणत्या खांदी पोहतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांद्या पब्लिक.
हा, दोन्ही खांदे पब्लिक.
आज कसं काय नियोजन आहे, कोणासोबत आहे?
आज अजून नाही काय सांगितलं तुझं.
होय.
फायनल कुठे झाले ते आता?
फायनल पांगरीला, अजून मुळशीला, अजून बरं झालं.
चालू जायला त्या मैदानात फायनल आहे.
हो हो,
चांगला पोहतोय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
रबर सुद्धा या औंधाच्या मैदानात दाखल झालेला आहे, पाहू शकता.
रायगावकरांचा रुद्र आणि रबर.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव तुमचं?
श्रेयस मोरे.
गाव?
शेटफळ.
शेटफळ. शेटफळकरांचा वकील. कोणावर नियोजन आहे वकीलचं?
नियोजन शिरसोडीचा शिवराज आहे.
शिरसवडीकर. कितव्या गटात पाहणार आहे वकील?
नाही,
शिरसोडी ते आदत खोंड.
नाही दुसरा
दुसरा आहे.
44 गटात का? आणि तास क्रमांक?
आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
काय काय नाव आपलं?
नमस्ते. सुनील बंडलकर, रायगाव.
आज कुणाला घेऊन आलाय?
रुद्रा रबर.
रुद्रा आणि रबर. हा कोण आहे?
हा रुद्रा आहे.
आणि रबर फाटी दाखवा गेला काय?
नाही, गाडी.
गाडीत आहे.
गाडी.
हां.
आज कसं काय नियोजन आहे?
आज दोन्हीला दोन आहेत.
वेगवेगळं आहे ते.
हां, वेगवेगळे.
कुणासोबत आहे?
तो निरा एक्सप्रेस संग्राम.
आणि ते
तो औंधकरांचा महाकाल.
आमचा महाकाला.
कितव्या गटात कोण पळणार आहे काय?
ह्यो 30 मध्ये पाहणार आहे.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 4 मध्ये ही गाडी पाहणार.
आणि रबर?
रबर पहिल्या गटात 6 नंबर तास गाडी पाहणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां, धन्यवाद.
त्याला बी घेऊन आता.
नमस्कार.
काय नाव आपलं?
महादेव.
आज कुणाला घेऊन आलाय?
महादेव.
महादेव. कोणत्या गावचा हो?
दातेवाडी.
दातेवाडी. कोणत्या खांदे पोहतो?
दोन खांदे पोहतो.
दोन खांदे. गटपास आहे इथं.
हो.
आज कसं काय कुणासोबत नियोजन आहे?
ते इथल्यानंच केलंय बोहरचा बैल.
इथल्यानंच केलंय का? किती वेळ गटात आहे काय?
किती वेळ गटात?
काय तेच नाही माहित.
त्यांनाच माहित आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय लवकर आलाय आज?
नमस्कार. हो.
आज कुणाला घेऊन आलाय?
बावऱ्या.
बावरे आणलाय.
लय दिवसानं काढलाय.
त्या दिवशी लोणीला पळाला.
मला त्या दिवशी तुमचे तिन्ही पण बैल फायनल होते.
हो, 4 आणि ती एका राहिला होता तिकडे.
एका तिकडे कचफळमध्ये, कचफळला तिकडे आणि तुम्ही इकडे लोणी.
हो हो.
आज शंभू या नाही, ती सगळी जायची आज बे.
शंभू आहे. हो, सगळी तिन्ही बी ती शंभू सरपंच आहे.
आज कसं काय नियोजन लावलंय?
बावऱ्या आणि बलमा आहे कसूरचा.
बलमा चांगलं नियोजन आहे.
हो.
आणि शंभूचं कोणावर लावलंय काय?
शंभू हाय चांगला पायरा. शंभूचा हाय.
किती
आणि सरपंच?
सरपंच आणि निशान पळणार आहे शिरावड्याचा.
शेवड्याचा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
बागातलं तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मावय.
आज कोणाला घेऊन आलाय?
शिरप्या.
कोणत्या गावचा हो?
वेळू, पुणे.
पुण्याचा. फायनल गत झालेली दिसतंय.
हा.
उजवीनं उजवीन पडतो काय?
हा, उजवीने.
कुठं कुठं फायनल झाले तू?
सासवड.
सासवड. आज कसं काय नियोजन आहे, कोणासोबत आहे?
आहे ते वॉटर कॉलनीचा माऊली.
माऊली आहे का? किती वेळामध्ये चिठ्ठी निघाली का?
चिठ्ठी निघाली या 7 मध्ये.
सातमध्ये पाहणार आहे तास?
तास काय माहित नाही एवढं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
दीपक भुजबळ.
आज सुंदरला आणलंय.
हो.
कोणावर नियोजन आहे सुंदरचं काय?
नियोजन आता मधन्यांनी केलंय, काय सांगितलं नाही.
विजू मधने.
हा, विजू.
त्यांच्याकडे नियोजन असतं.
हा.
टॉपचं नियोजन असलं त्यांनी केलंय म्हणजे.
हा, टॉपचा.
फायनल आता कुठं झालं हो सुंदर?
आता भुंजला एक नंबर केला ना का परवाच्या मैदानात.
त्या दिवशी चांगली गाडी पळाली होती.
हा. हा, लाडू होते ते.
लाडू सोबत आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रथमेश धायगुडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
मेजरला घेऊन आलोय.
कोणत्या गावचा हो?
लोणंदचा.
लोणंदचा.
खेड बुद्रुक.
आज कसं काय नियोजन आहे?
हाय नियोजन चांगले.
चांगलंच आहे.
शेटणी केलंय नियोजन.
किती वेळ गटात निघाली काय?
आता बघू, 45 मध्ये एक आहे.
45 मध्ये आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नामदेव थोपटे.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
कन्हैयाला.
कन्हैया. मोठा बैल आहे. कोणत्या गावचा कन्हैया?
नेरा थोपटेवाडी.
लांबून आलाय की गट काढलेला आहे. फायनल झाली ते गावाचं?
झालं की दोन तीन.
कुठं कुठं झाले ते, कोणत्या गावात काय?
ते टेकडू झाली सासवडला.
कोणत्या खांदी पोहतो?
दुई खांदी.
दुई खांदी आतून?
आतून बाहेरून दुई खांदी.
मोठ्या मापाचा बैल आहे.
हो.
कमी बैल आहे इथे असे आहे का नाही मैदानात?
येतील ना अजून.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सोनू डोंबाळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बलमा आणला.
40 40 बलमा.
हा.
आज कसं काय नियोजन लावलंय बलमाचं, कुणासोबत आहे?
कळंबीवाल्यांबरोबर.
कळंबीचा आहे का? काय नाव, कोण कुठल्या बैलासोबत आहे?
बावऱ्याबरोबर.
मोठं नियोजन केले आज.
हा.
आहे का नाही?
आहे.
किती वेळात निघाली चिठ्ठी काय?
काय माहित नाही अजून, काय फोन आला नाही त्यांचं.
नाही आला का?
नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
रविराज मंडले.
आज कुणाला घेऊन आलाय?
थैमान.
थैमान. कोणत्या गावचं थैमान हो?
उपळी मायणी.
मायणीचा.
हो.
थैमानचं गुलाल झाले ते गाव?
नाही, आपण आता नवीन खरेदी आहे.
नवीन आहे?
हा, पहिलेच मैदान आहे.
पहिलंच मैदान.
हो.
कुठून घेतलाय काय?
मुंबईमधून घेतलं.
मुंबईहून घेतलाय.
हा.
कितीला घेतलाय?
हे ते तो त्यांना
तुम्ही घेतलाय का?
हो, दत्ता म्हणले मित्र आहेत माझे.
हा, त्यांनी घेतलाय का? कोणत्या खांदी पोहतो?
चार खांदी बैल पोहतो.
आज पहिलं तुमचं मैदान हा? पहिलंच मैदान आजचं.
पहिलंच मैदान आहे.
आज कसं काय, कोणासोबत नियोजन लावलंय?
औंधातलाच बैल आहे.
औंधातलाच आहे का?
विकास ड्रायव्हर.
शंभू.
नाही, थैमान.
नाही नाही, शंभू सोबत आहे ना औंधात.
नाही नाही, ते नाव आहे शंभू, हा शंभू.
शंभू. किती वेळात निघाली चिठ्ठी काय?
36 ना?
36 मध्ये.
36 मध्ये 3 नंबर तासा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
यशवंत तुकाराम बाबर.
आज कोणाला घेऊन आलाय?
मार्तंड.
कोणत्या गावचा हो?
येडूपळे.
भोपाळ मायणी.
येडूपळे.
होय. आज कसं काय नियोजन केले?
नियोजन प्रफुल्ल ड्रायव्हरनं गेलंय, लाडक्या म्हणून पहिला.
लाडके सोबत आहे का?
हा.
किती मध्ये चिठ्ठी निघाली काय?
चिठ्ठी 49 मध्ये निघली.
49 मध्ये.
2 नंबर तास.
2 वर कडनच आहे.
हा, कडन आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
प्रफुल्ल पडळकर.
आज कुणाला घेऊन आलाय?
शंभू.
शंभू. कोणत्या गावचा शंभू?
उपाळे मायणी.
उपाय मायणीचा. आज कसं काय नियोजन आहे शंभूचं?
आज नियोजन भूषणगडचा बैल आहे.
भूषणगडचा. काय नाव?
बैलाचं नाव काय? नाव माहित नाही.
नाव माहित नाही का?
पहिला ड्रायव्हरने केला.
आज
ह्या मैदानाची खरेदी आहे.
या मैदानात घेतलेला आहे? कितीला घेतला होता?
तो 99,000 रुपये घेतला.
99. म्हणजे या मैदानात कायम नवीन बैल असते ते.
नवीन ह्या वर्षाची, गेल्या वर्षाची खरेदी आहे, ह्या वर्षाची पलीकडला खरेदी.
तो कायम नवीन असते तुमचं.
आमचा जत्रेला नवीन बैल आमचा खरेदी असतो.
कायम हा?
कायमच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज पैलवान बादल दोन्ही आणले ती.
हो.
पैलवान त्या दिवशी मायाने मैदानात एक नंबर केलाय का नाही?
नंबर क्या.
त्याच्या मला वाटतं वडगाव मध्येच काढलाय का नाही?
वडगाव सीमेला मारतात.
आज कसं काय नियोजन लावले?
मुंबईची बैल आहे.
आज सांगा.
मुंबईची बैल नाव माहित नाहीत, मुंबईचे आहेत दोन्ही.
आज मुंबईचं नियोजन केले काय? 26 तारखेला जाताय का नाही मुंबईला बिनजोड का काय नाही?
जाणार आहे.
जायची ती.
हो, जाणार.
बिनजोड कापला असं जायचं.
बिनजोड.
बिनजोडला.
हो.
किती मध्ये चिठ्ठी निघाली काय?
चिठ्ठी 31 आणि 9.
31 आणि 9.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.